सायशा कुठे? तर हा वाशीला आपल्या मॉडर्न कॉलेजच्या इथं फनफेअर लागलेला आहे fish साठी. तर
नमस्कार मंडळी, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Onelife by Asmita Mhatre. So आम्ही आलेलो आहोत वाशी येथे मॉडर्न कॉलेजच्या इथे आणि फन फेअर लागलेला आहे. तुम्ही बघू शकता fish चा वगैरे वॉटर अंडर वॉटरचा पूर्ण शो आहे इथे. आणि
बाय the किती दिवस आहे हा?
दोन जून पर्यंत आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता.
अरे बाबा,
fish च्या बाबतीत मी सांगू शकते म्हणजे थर्टी सिक्स अबाव तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे fish बघायला भेटतील. आणि हा दोन जून पर्यंत आहे. आणि त्याच्यानंतर आतमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे पाळणे वगैरे आहेत. पण fish तुम्हाला थर्टी सिक्स अबाव वेगवेगळे fish तुम्हाला बघायला भेटेल under water. सो नक्की व्हिजिट करा तुम्ही इथे. ए बी आ मेला आणि एक्वेरियम प्रवेशद्वार. काय काय सायशा? fish fish आहे
fish पाहिजे तुला या पाहिजे. ही बा हसते बा इथं. नंतर येतात त्या
ते बघ ना, ते वाले बघ fish, ते वेगळेच आहेत.
पकड.
वाव, सगळे वेगवेगळे fish आहेत. बघ ना किती वेगळे fish आहेत. ए ऐ
हे बघ,
नाही झोपले ते, झोप बाबा.
इथं पण आहेत बघ.
सायशा काय fish आहे, fish आहे. काय बोलते मम्मा? इथले काढ मम्मा, इथले व्हिडिओ काढ बोलते. काय बोललीस? काय बोललीस? काय बोललीस मम्मा?
गाणं चालू आहे.
काढ. ए सायशा सारखे छोटे छोटे, सायशा सारखे छोटे छोटे कसे खाताय बघ तो.
किती प्रकारचे fish आहेत हे रे?
ग्रीन.
हे बघ, पकड पकड पकड.
पकड पकड पकड.
यांचा फोटो काढ बोलते ती.
पकड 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 पकड. चावला चावला. फोटो.
किती आहेत? बस लांबून काढ, चल जास्त नको करू.
बाबा डेंजर वाटतंय.
काढ काढ. हे कसं हात टाकलास ना लगेच लाईक येतील, लवकर तुम्ही जाऊ शकता. इथं तुम्ही या, नक्की विजिट द्या. थर्टी सिक्स प्रकारचे हे दे.
सायशा काय आहे? ही मला नाही घाबरत. एक
बाप अरे पैसा कुठे बघ.
सायशा बघ कशी खेळते. फोटो काढ, एक फोटो काढ उभा. चल चल.
चल बाहेर बाहेर, लवकर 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 कम.
Welcome to my
तिथे बघ काय आहे, तिथे बघ काय आहे. बघ fish, किती सारे fish आहे. बाबा काय आहे?
उठ, सकाळ झाली. ए उठ,
देव खाणारा बसलाय.
हे बघ,
काय बंबलते का?
हे बघ वरती पण, कुठे पण बघा fish fish, खाली बघा वरती बघा, हे बघा, हे वरती वरती बघ,
मस्त थंड वारा येते.
एसी आहे. ए उठा, झोपले ते.
हे बघ.
उद्या
सो आता आम्ही आलेलो आहोत fun n fare मध्ये. दोन
कुठे जायचंय? तिथं नाही जायचं, तिथे खेळतात नंतर. हा बसू,
त्याच्यात टाकू का तुला ते बॉल?
नाही बसत ती.
काय होतं? काय
आता आलेलो आहोत फन फेअरला, तुम्ही बघू शकता जास्त क्राऊड तर नाही, आता लेटेस्ट आहे हा, तर तुम्ही विजिट द्या नक्की. ही बघा गोला खाते, मस्त आहे एकदम. शंभर रुपये एंट्री फी आहे इथली.
आला बॉल
कसं लागतंय
त्याला देऊ.
त्याला? बरं असलो घे.
सायशा, सायशा, काय रा? हाय.
पे ना. हाँ, बनाओ बनाओ, पहिले बनाओ. मशीन आहे का?
अरे तुझ्या म्हणलं बसतो.
एकच पाहिजे होता. ज्यादा मत डालो हा मसाला. हे काय चीज आहे? चीज आहे.
गरम आहे ना? हे घे, दे एक काढून दे. तीन वर्षाच्या वरती मुलांसाठी तिकीट आहे आणि चार ते दहा टायमिंग आहे.
सो काउंटरवरून तुम्हाला समजलंच असेल, इथे पर पर्सन हंड्रेड रुपीज आहे एंट्री फी. बाकी जे तुम्ही आतमध्ये काय कराल ते पाळण्याचे वगैरे राऊंडअप, त्याचे चार्जेस वेगळे आहेत आणि तीन वर्षावरील मुलांचे चार्जेस आहेत हंड्रेड. त्याच्या आतमध्ये असेल तर फ्रीमध्ये असेल
हाय सायशा, चला बाय करा.
Entry fee. चलो, बाय.
चला, आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Bye bye.
हां, बाय बाय.
इथंच आजचा ब्लॉग संपवतोय.